वाशिममधील काटा येथे एक गाव एक दुर्गादेवी ही 42 वर्षाची परंपरा कायम ठेवत उद्या दिनांक 3 ऑक्टोबर रोजी घटस्थापनेची तयारी मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात चालू आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी दुर्गा उत्सव मंडळ काटा, स्थापना 1983. आज जवळपास परंपरेनुसार काटा गावामध्ये दुर्गादेवीचे कार्यक्रम उत्सवात साजरा होत आहे आणि एकजुटीने पूर्ण गाव आमच्या सहकार्याने दुर्गा उत्सव समिती साजरी होत आहे. भवानी दुर्गा उत्सव मंडळाचं यावर्षी 40 वर्षचं वर्ष चालू आहे आणि संपूर्ण गावकऱ्या परंपरेनुसार 41 वर्षापासून गावकऱ्यांचं सहकार्य लाभलेलं असल्यामुळे आमचं जय भवानी दुर्गा उत्सव मंडळचं सहकार्य जोरात चालू आहे.